नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये दुपारपासून ते संध्याकाळपर्यंतचं रुटीन कसं असतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि मी किचनसाठी काही नवीन वस्तू घेतलेल्या आहेत ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे सुरुवातीला तुम्हाला एक छोटीशी बरणी दिसली असेल. माझ्या किचनमध्ये आधीसुद्धा भरपूर दोन तीन बरण्या होत्या, पण त्या बऱ्यापैकी खराब झाल्या होत्या आणि नुकत्याच आता त्याच्यामधली एक बरणी फुटली आणि मी जे नवीन स्टँड घेतलेला आहे तर त्याच्यामध्ये जी दुसरी बरणी होती ती बसत नव्हती, म्हणून मग मी ही घेतली आणि त्यासोबतच हे काचेचे छोटे छोटे कपसुद्धा घेतले, कारण मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते मला पितळेचे, तांब्याचे, परत काचेचे असे जे नवनवीन तर त्याच्यामध्ये जे नवनवीन आणि छान अशी भांडी असतात तर ती मी नेहमीच घेत असते. तर आम्ही काल बाहेर गेलेलो संध्याकाळी, तर त्यावेळेस मला कपसुद्धा घ्यायचे होते. तर मी नेहमी जे आपले साधे चिनीचे वगैरे कप असतात तर तेच घेत असते, पण ह्यावेळेस खूप चांगल्या किमतीमध्ये काचेचे जे कप आहे तर ते मला मिळाले, म्हणून मग मी ते घेतले आणि दिसायलासुद्धा खूप छान आणि सुंदर असे काचेचे कप आहे आणि काचसुद्धा खूप जाड आहे, त्यामुळे ते लवकर फुटणार नाहीत. हा साहजिकच आहे की चिनी मातीच्या किंवा काचेच्या ज्या वस्तू असतात तर त्या फुटतात, पण आपण जर त्याची नीट काळजी घेतली, व्यवस्थित हाताळले आणि बऱ्याच वेळा असं होतं की एका माणसाचा जर घरामध्ये वावर असेल किंवा किचनमध्ये एकच व्यक्ती नेहमी काम करत असेल तर तशा किचनमध्ये बऱ्यापैकी वस्तू ज्या आहे काचेच्या किंवा चिनी मातीच्या तर त्या बऱ्यापैकी टिकतात. माझ्याकडे सुद्धा एक एक दीड दीड वर्षापूर्वीच्या ज्या काचेच्या चिनीच्या वगैरे बरण्या आहेत तर त्या आत्तापर्यंत आहे. कारण प्रत्येक वेळेस मी ज्यावेळेस घरसुद्धा आवरते, किचन वगैरे आवरत असते तर त्यावेळेस ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या मी वेगळ्या ठेवत असते आणि जर डीपमध्ये स्वच्छ करायला गेलं तर दोन ते तीन दिवस आधी स्वच्छ करून ठेवते आणि बाजूला ठेवते, जेणेकरून स्टीलचे किंवा तांबे पितळेचे भांडे जेव्हा आपण घासतो तर त्यावेळेस ते त्यांना हात लागत नाही किंवा मग त्यां ते फुटण्याची शक्यता नसते. तर अशा ज्या बरण्या आहे किंवा काचेची जी भांडी आहे तर ती मी आधीच व्यवस्थित पुसून किंवा धुवून बाजूला ठेवत असते. तर काचेच्या या कपांसोबत आणि या बरणीसोबत मी असे वेगवेगळे रांगोळीचे साचे घेतले.
बऱ्याच वेळेस मी जेव्हा बाहेर जाते आणि जेव्हा केव्हा आपलं जे पूजा सामग्रीचं दुकान असेल किंवा मग इतर कुठलं दुकान असेल त्या ठिकाणी जर असे रांगोळीचे साचे किंवा बॉर्डर रांगोळी असेल त्याचे साचे असतील, असं काही नवीन दिसलं की मग मी घेत असते. तर हे हा जो साचा आहे हा कोलम रांगोळी ज्याला आपण म्हणतो, तर त्या रांग डिझाईनमध्ये ही रांगोळी आहे आणि ह्या रांगोळ्या माझ्याकडे नव्हत्या, त्यामुळे मग मला नवीन असं काहीतरी दिसलं की मग मी घेते. तर छान आणि सुंदर असे हे रांगोळीचे जे सेट आहे तर ते मी घेतले. आणि त्यासोबतच हे जे शंख, चक्र, गदा, कमळ आणि आपले शुभचिन्ह असतात तर त्यांचं प्रतीक म्हणून ही हा एक रांगोळीचा साचा मी घेतलेला आहे. हा सुद्धा मला बऱ्याच दिवसांपासून घ्यायचा होता, पण नेमका काल संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो तेव्हा मला दिसला, तर मग मी तो घेतला. तर असे हे तीन साचे मी घेतले आणि त्यासोबतच जो तुम्हाला सुरुवातीला दिसला तर तो छोटासा चौरंगसुद्धा मी घेतला. आता हा जो चौरंग आहे हा डेली यूजला जर आपण वापरला किंवा रोज पूजेसाठी आपण त्याला बाहेर तुळशीजवळ किंवा मग देवघराजवळ जरी वापरलं तरी त्याची पॉलिश वगैरे निघून जाते. म्हणून मग मी त्याला कॅरी बॅगमध्येच तसंच ठेवलं आणि तसंच मी पॅक करून ठेवणार आहे, कारण मग तो लगेच खराब होणार नाही. कारण त्याची जी पॉलिश आहे ते आपले हात लागल्यानंतर तेलाचा किंवा पाण्याचा लगेच निघून जाते, त्यामुळे मग मी कॅरी बॅग त्याला लावणार आहे. तर असा सुंदर हा चौरंग जो आहे तर तो मी घेतला आणि त्यासोबतच ही बरणीसुद्धा मी घेतली. आता माझ्याकडे अशा कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये खूप जवळजवळ दोन ते तीन बरण्या आहेत, पण त्यांच्यावरती झाकण नाही आहे. तर ही मला झाकण असलेली बरणी दिसली म्हणून मग मी ही घेतली. तर खूप सुंदर आणि युनिक असं त्याचं डिझाईन आहे. आणि त्यासोबतच हे कप मी घेतले. आता हे कपसुद्धा माझ्याकडे भरपूर दिवसापासून नव्हते, त्याच्यामुळे मग मी काचेच्या कपांसोबत हे कपसुद्धा घेतले, कारण रोजच्या वापरामध्ये आपल्याला हे लागतातच. आता जवळपास जसं मी तुम्हाला सांगितलं की एका माणसाचा जर घरामध्ये किचनमध्ये वावर असेल तर बऱ्यापैकी वस्तू आपल्या काचेच्या किंवा चिनी माती भरपूर दिवस अशा ज्या वस्तू असतात तर त्या आपल्या किचनमध्ये राहतात. तर माझ्याकडे जवळपास एक ते दीड वर्षापर्यंतचे जे कप होते तर ते आत्तापर्यंत होते आणि आत्ता आत्ता ते फुटले, तर त्यामुळे मग मी हे कप घेतले आणि त्यासोबतच ह्या छान छान अशा बरण्या घेतल्या आणि काचेचे कप वगैरे आणि साचेसुद्धा घेतले. तर असं माझं छोटंसं शॉपिंग होतं जे तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या वस्तू हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि त्याच्यासोबतच हे छोटंसं लक्ष्मीच्या पावलांची एक राऊंड शेपमध्ये मी रांगोळीचा साचा घेतलेला आहे. हा सुद्धा माझ्याकडे एक दोन छोटे होते, पण हा थोडा वेगळा वाटला, कारण आपण डायरेक्ट जेव्हा रांगोळी काढतो तर त्याच्या आजूबाजूला थोडी डिझाईन वगैरे असते, तर याला तसं काही नाही, त्यामुळे अगदी सुरेख असे लक्ष्मीचे पावले जे आहे तर ते उठून दिसतात, त्यामुळे मग मी हा साचा घेतला. तर अशी माझी छोटीशी शॉपिंग होती. आणि आता ह्या सगळ्या वस्तू आणल्यानंतर आपण लगेच त्या वापरू शकत नाही, कारण मग त्याला बऱ्याच जणांचे हात लागलेले असतात, बरेच जण त्याला बाजारामध्ये बघत असतात, त्यामुळे मग आपण ते घरी आणल्यानंतर वस्तू ज्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घेत असतो. तर मी सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आता एक एक करून धुवून घेणार होते. सगळ्यात आधी मी एक छोटासा जे माझ्याकडे ट्रे आहे, बारीक जाळी असलेली स्टीलची एक छोटी टोपली माझ्याकडे आहे, तर ती मी असे छोटे छोटे भांडे असतील किंवा मग देवपूजेची भांडी असेल तर ती त्याच्यामध्ये ठेवत असते, जेणेकरून मग ते पडत नाही. कारण मोठ्या टोपल्यामध्ये ठेवल्यानंतर काय होतं, सगळी भांडी जी चमचे वगैरे असतील किंवा छोट्या छोट्या वाट्या असतील तर त्या खाली पडतात, पण या टोपल्यामध्ये असं होत नाही. म्हणून मग मी या टोपल्यामध्ये बऱ्यापैकी छोटी भांडी जी असते तर ते ठेवत असते. तर आता नुकतेच मी भांडी वगैरे घासले होते, त्यामुळे मोठ्या ज्या जे टोपलं आहे तर त्याच्यामध्ये खूप सारी भांडी होती, त्यामुळे मग मी हे छोटी टोपली घेतली आणि त्याच्यामध्ये एक एक करून सगळे जे कप आहेत तर ते व्यवस्थित धुवून ठेवले. आणि त्यासोबतच जी बरणी होती तीसुद्धा धुवून ठेवली, कारण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये धूळ होती, कारण आपण रस्त्यावरून लोकांची ये जा असते, गाड्या वगैरे जातात, त्याची बऱ्यापैकी धूळ त्या भांड्यांवरती पडते, त्यामुळे मग आपण असे स्वच्छ करूनच भांडी जी आहे तर ती वापरायला हवी. तर छानपैकी सगळ्या बरण्या वगैरे सगळे जे कप आहे ते मी धुवून घेतले. सगळ्यात शेवटी काचेचे घेतले, कारण भीती वाटते काचेचे असल्यामुळे फुटण्याची किंवा त्याला हात वगैरे लागून पडण्याची, त्यामुळे मग मी सगळ्यात शेवटी काचेचे कप घेतले आणि व्यवस्थित त्याला धुवून घेतले. मी साबण वगैरे काही लावला नाही, कारण ही भांडी नवीनच आहे, त्यामुळे मग मी त्याला लिक्विड वगैरे काही लावलं नाही, डायरेक्ट स्वच्छ पाण्याने ते धुवून घेतले. आणि त्यानंतर मग थोडा वेळ गॅस ओट्यावरतीच ठेवले, कारण काय होतं मी बाहेर गॅलरीमध्ये भांड्यांचं जे टोपलं आहे तर ते उन्हामध्ये ठेवत असते, जेणेकरून सगळी भांडी व्यवस्थित वाळतात. आणि किचन ओट्यावरती जर आपण भांडी दिवसभर ठेवले आणि रात्री जरी ठेवले तरी त्याच्यामध्ये थोडंफार पाणी राहतं, म्हणून मग मी रात्री नाही ठेवता येत आपल्याला, पण मग सकाळी तरी मी गॅलरीमध्ये जागा आहे तर तिथे भांडी ठेवत असते, जेणेकरून ते व्यवस्थित वाळतात. कारण ओली भांडी जर आपण रॅकमध्ये लावली किंवा ट्रॉल्यांमध्ये ठेवले तर त्याचं पाणी खाली गळतं किंवा मग ट्रॉल्यासुद्धा खराब होतात. म्हणून मग मी सगळी भांडी जी आहे ती खूप वेळ वाळू देते आणि त्यानंतर मग ती ट्रॉलीमध्ये किंवा मग रॅकमध्ये ठेवत असते. तर आता हे जे कप होते त्याच्यावर ठेवून दिले, कारण भरपूर अशी टोपल्यामध्ये जागा होती, त्यामुळे सगळी भांडी जी आहे दोन्हीसुद्धा बरण्या आणि दो दोन्ही कपांचे जे सेट होते ते सगळे त्याच्यामध्ये व्यवस्थित बसले. त्यानंतर मी थोडा वेळ ते गॅस ओट्यावरतीच ठेवलं आणि त्यानंतर मग मस्तपैकी बाहेर उन्हामध्ये आणून ठेवलं, कारण उन्हामध्ये राहिल्यानंतर त्याचं सगळं पाणी जे आहे ते खाली येतं आणि व्यवस्थित आपली सगळी भांडी कोरडी होतात.
तर सगळी भांडी उन्हामध्ये ठेवली. त्यानंतर ती संध्याकाळपर्यंत मस्तपैकी वाळली होती. आणि मग आता मी हे जे रॅक घेतलेलं आहे लाकडी, तर ते सुद्धा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर त्याच्यामध्ये काय व्हायचं, जी जुनी बरणी होती तर ती व्यवस्थित बसत नव्हती. मग मी सहज काल आम्ही बाहेर गेलेलो तर त्यावेळेस मला बघितल्यानंतर ही बरणी जी आहे तर ती अंदाजे असं वाटलं की ह्या ट्रे या रॅकमध्ये बसेल. मग मी ही नवीन छोटीशी बरणी घेतली. तर आता तुम्ही इथे बघू शकता ही जी बरणी आहे ती डायरेक्ट रॅकवरती बसत नाही, वरच्या पण ट्रेमध्ये आणि खालच्या पण ट्रेमध्ये त्याच्या खाली काहीतरी वाटी वगैरे किंवा एखादं छोटंसं बाऊल ठेवावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ती बरणी ठेवावी लागत होती. म्हणून मग मी ही बरणी आणली. आता ही बघा याच्यामध्ये व्यवस्थित बसते, हलतसुद्धा नाही आणि अगदी रॅकच्या मापानुसार ही बरणी आहे. तर अंदाजेच मी ही आणली. आता थोडी छोटी वाटली पण मग रेग्युलर जे मीठ आपण एखाद्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बाऊलमध्ये किंवा लाकडी बाऊलमध्ये सुद्धा बरेच जण काढतात, तर मग त्या छोट्या छोट्या बरण्यांमध्ये सुद्धा मीठ वगैरे काढलं जातं, कारण मिठाला पाणी सुटतं. त्यामुळे मग लाकडी किंवा मग मातीच्या भांड्यामध्ये जर आपण मीठ काढलं तर त्याचं सगळं पाणी ते शोषून घेतं आणि मीठ आपलं चोवीस तास कोरडं राहतं. त्यामुळे मग शक्यतो आपण मातीच्या भांड्यांमध्ये सुद्धा काढावं. पण आता माझ्याकडे मातीचं एवढं छोटं भांडं नाही आहे, थोडं मोठं आहे, त्यामुळे ते रॅकमध्ये बसणार नाही. म्हणून मग मी असे छोट्या छोट्या ज्या बरण्या आहेत तर त्या वापरते. तर ही बरणी बघा खूप छान आणि सुंदर अशी दिसत होती, कलरसुद्धा खूप छान होता आणि ही एकच त्या दादांकडे होती म्हणून मग मी ती घेतली. खरं तर दोन सारख्या झाल्या असत्या तर मला दोन घ्यायच्या होत्या, पण त्यांच्याकडे नेमकी एकच ती शिल्लक राहिलेली होती, त्यामुळे मग मी ती एकच घेतली. म्हटलं चला आपला ही बरणी घेतल्यामुळे मला रॅकमध्ये वाटी वगैरे तरी ठेवावी लागणार नाही, कारण वाटीमध्ये ते तेल वगैरे असतं किंवा भाजी असते, तर मग ती रॅकवरती सांडली किंवा मग जरी पडली तर रॅक जे आहे ते पूर्ण व्हाईट कलरमध्ये आहे, त्यामुळे मग ते खराब होतं आणि धुवायला जर गेलं तर त्याचा कलर निघू शकतो आणि लाकडी असल्यामुळे ते पाण्याने फुगूसुद्धा शकतं. त्यामुळे मग मी शक्यतो वाटी जी आहे ती खालीच ठेवत होते आणि खाली वाटी ठेवल्यानंतरसुद्धा ती बरणी जी आहे ती सतत हलत होती, त्यामुळे मग मी पर्याय म्हणून ही छान अशी सुंदर बरणी घेतली. तर आता छानपैकी बरणी जी आहे ती वाळलेली होती. त्यानंतर मग मी त्याच्या
मीठ टाकून घेतलं आणि बरणी जी आहे ती फुल भरून घेतली आणि त्यानंतर ती रॅकमध्ये ठेवली. तर बघा रॅकमध्ये ठेवल्यानंतर खूपच छान असं लुक रॅकला आलेलं होतं आणि सुंदर असं रॅक जे आहे ते दिसत होतं. आतापर्यंत माझ्याकडे वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बरण्या होत्या आणि त्या जवळपास गोलच आकाराच्या होत्या, पण अशी बरणी माझ्याकडे नव्हती, त्यामुळे मग मला ही खूप आवडली आणि मीठ ठेवण्यासाठीच मी या बरणीला करणार होते. तर छानपैकी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि ती रॅकमध्ये ठेवली. बघा किती छान आणि सुंदर दिसते.
तर त्यानंतर ही जी दुसरी बरणी आहे तर तीसुद्धा ह्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात मोठी होते, बसत नाही आहे. त्यामुळे मग आता ही मी दही वगैरे आपण जमवतो तर त्याच्यासाठी करेल किंवा मग वगैरे सुद्धा आपण या छोट्या बरणीमध्ये काढून ठेवू शकतो. तर त्यासाठी मी ती बाजूला ठेवते. आणि त्यानंतर मग हे सगळी कामं आवरता आवरता मला संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाल्यानंतर दिवे वगैरे लावायचे होते. तर सगळे दिवे मी देवघराजवळ आणून ठेवले, कारण काय होतं, एक एक दिवा जर आपण लावायला गेलो तर आपल्याला वेळसुद्धा लागतो आणि प्रत्येक वेळेस दिवा लावल्यानंतर हात वगैरे धुवावा लागतो, तेलकट हात होतात. त्यामुळे मग सगळे दिवे मी एकदाच देवघराजवळ आणून ठेवते आणि घर वगैरे वगैरे झाडून घेतल्यानंतर सगळ्या दिव्यांमध्ये वाती आणि तेल घालून ठेवते. आणि त्यानंतर मग सायंकाळी सहा किंवा सव्वा सहाला दिवे वगैरे जे आहे तर ते मी लावून घेते. आता सध्या काय होतं, दिवस खूप कमी असतो, त्यामुळे मग जी कामं आहे तर ती आपण कितीही लवकर आवरली तरी आपल्याला प्रत्येक कामाला संध्याकाळ होतेच, वेळ होतोच. तर सगळी कामं आवरून वगैरे घेतली, घरं वगैरे झाडून घेतलं आणि त्यानंतर मग दिवे वगैरे लावायला घेतले. तर छान असा देवाजवळ आणि तुळशीजवळ मी दिवा लावला. संध्याकाळच्या वेळेला तुळशीजवळ दिवा लावल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर मग बाहेर दिवा लावायचा होता तर तोसुद्धा देवघराजवळ होता, मग तो घेतला आणि तोसुद्धा बाहेर लावायला गेले. तर आता सध्या हवा खूप असते आणि तशीही बाहेर जेव्हा आपण दिवे वगैरे लावतो तर हवेमुळं दिवे राहत नाही, त्यामुळे मग मी अशा छोट्या बाउलमध्ये दिवे जे आहे तर ते ठेवत असते. तर हा व्हिडिओ जो आहे तर तो काल संध्याकाळचा आहे आणि काल मी सूर्यनारायण देवाची पूजा केली होती. तर आता ती पूजा जी आहे ती आपल्याला संध्याकाळीच म्हणजे दिवस मावळायच्या आत आपल्याला ती उचलून घ्यायची असते. आता इतर पूजा जशा आपण दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करेपर्यंत ठेवतो तर ही पूजा आपल्याला त्याच दिवशी उचलून घ्यायची असते, दुसऱ्या दिवसपर्यंत ही पूजा ठेवत नाही. तर पूजा वगैरे मी उचलून घेतली, त्यानंतर दिवे वगैरे लावून घेतले आणि छान असं स्वामींचं नामस्मरण सुरू होतं. तर हे टी व्हीवरती जरी लावलं तरी आपल्या कानावरती पडलं की आपोआप आपल्याला ते म्हटलं जातं, आपण आपोआप ते शब्द जे आहे तर ते उच्चारतो, त्यामुळे स्वतःलासुद्धा खूप छान वाटतं आणि घरातसुद्धा खूप शांत आणि सकारात्मक वातावरण जे आहे तर ते निर्माण होतं. तर संध्याकाळच्या वेळेला जेव्हा दिवे वगैरे लावते तर त्यावेळेस बाहेर खूप छान असं वाटतं, त्यामुळे मग मी बराच वेळ अर्धा ते पाऊण तास बाहेर बसते तुळशीजवळ, कारण दिवा लावलेला असतो आणि सगळ्या झाडांकडे बघितल्यानंतर पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यामुळे मग बराच वेळ मी इथे बसते. टी व्ही वगैरे बघितल्यापेक्षा इथे बसलेलं कधीही मला आवडतं, त्यामुळे मग मी इथे बसते. आणि आता रामरक्षा असेल किंवा मग इतर कुठले स्तोत्र असतील तर ते मी तुळशीजवळ बसूनसुद्धा म्हणते, कारण देवाजवळ बसून आपण सकाळच्या वेळेला पूजा वगैरे करतो, स्तोत्र मंत्र वगैरे करतो, पण संध्याकाळीसुद्धा तुळशीजवळ जेव्हा आपण बन बसतो, शुभम करोती म्हणतो, त्यावेळेस मुलांनासुद्धा तेवढी सवय लागते आणि मुलंसुद्धा आवडीने म्हणतात. तर मी रोज संध्याकाळी मुलाला घेऊन अशी तुळशीजवळ बसते आणि त्यालासुद्धा शुभम करोती म्हणायला लावते. तर छान असे संध्याकाळचे दिवे वगैरे आहे तर ते माझे लावून झालेले होते. त्यानंतर मग स्वयंपाकाचा वेळ झाला. तर आज दुसरं काही न करता नेहमीचंच आपल्या बऱ्याच जणांना ही रेसिपी जी आहे तर ती आवडते आणि करायला सोपी पडते आणि काही फार वेळसुद्धा नाही लागत आणि साहित्यसुद्धा फार नाही लागत, त्यामुळे मग मी तीच करायला घेतली. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी काय करत असणार आहे. तर सर्वात आधी मी तर सध्या वाटाण्यांचा सीझन चालू आहे, तर वाटाणे भरपूर येतात, तुरीच्या शेंगा येतात किंवा मग गाजरं वगैरेसुद्धा भरपूर येतात. तर आज म्हटलं चला वाटाण्याचेच काहीतरी रेसिपी करूया. तर माझ्याकडे मिरचीचा ठेचा संपलेला होता, त्यामुळे मग मी तो करायला घेतला. तर फक्त मिरचीचा ठेचा मी करत नाही, त्यामध्ये लसूण, अद्रक आणि जिरे, त्यासोबतच हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि त्यासोबतच कोथिंबीरच्या काड्यासुद्धा मी घेते, कारण जेवढा कोथिंबीर आपण पदार्थामध्ये एखाद्या भाजी शिजवण्यामध्ये वापरतो तर तेवढाच आपण त्याच्या काड्याचासुद्धा उपयोग केला पाहिजे, कारण तेच आपल्या शरीरासाठी खूप छान असतं. तर काड्या वगैरे आपण भाजीमध्ये टाकल्या तर एखाद्या व्यक्तीला आवडत नाही, त्यामुळे मग मी असा सगळं मिश्रण जे आहे ते एकत्रित करून ठेवते आणि अगदी दोन ते तीन दिवस मला पुरेल इतकं मी तयार करून ठेवते, जेणेकरून मग सकाळी किंवा संध्याकाळी स्वयंपाकाच्या वेळी घाई गडबडसुद्धा होत नाही आणि व्यवस्थित सगळा स्वयंपाक होतो आणि खूप पळापळसुद्धा होत नाही. तर असे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी आधीच करून ठेवते. वाटाणे छानपैकी आलेले होते, वाटाण्याच्या शेंगा होत्या, तर त्याचे मी दाणे काढून घेतले आणि त्यासोबतच कुकर गरम करायला ठेवला. तोपर्यंत सगळे दाणे मी काढून ठेवले आणि त्यानंतर कुकरमध्ये तेल घातलं, जिरे मोहरीची फोडणी घातली, अगदी बेसिक मसाले घातले, फार काही नाही घातलं. तर छान असे वाटाण्याचे दाणे काढून झाले होते. त्यानंतर मग जे कुकरला तेल टाकलेलं होतं तर ते मस्तपैकी गरम झालेलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घातली, जिरे घातले आणि वाटाणे जे आहे तर ते व्यवस्थित त्याच्यामध्ये परतवून घेतले आणि वेळ त्याच्यावरती मी झाकण ठेवलं, कारण त्याच्यामधले जे छोटे छोटे वाटाणे आहे तर ते बाहेर येत होते, त्याच्यामुळे मग त्याच्यावरती थोडा वेळ झाकण ठेवलं, कारण तेल वगैरे असतं आणि जे वाटाणे आहे तर सुद्धा बाहेर पडतात, त्यामुळे मग त्याच्यावरती मी झाकण ठेवलं आणि थोडा वेळ व्यवस्थित त्याला परतवून घेतलं. आणि त्यानंतर मग जे बारीक केलेलं मी मिश्रण होतं मिरचीचं तर ते त्याच्यामध्ये घातलं आणि छानपैकी परतवून घेतलं. आणि माझ्याकडे गोडा मसाला होता तो मी त्याच्यामध्ये थोडा घातला, कोथिंबीर घातली आणि त्यानंतर एक वाटीभर मी तांदूळ घेतले, कारण हे तांदूळ खूप फुगतात, त्यामुळे मग मी अगदी थोडे घेतले. तर तांदूळ जे आहेत ते दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. काय होतं बऱ्याच वेळा निवडलेले जरी असले तरी त्याच्यामध्ये एखादा जरी किडा असला तर तो वरती पाण्यामध्ये तरंगतो, त्यामुळे मी दोन तीन वेळा तो धुवून घेते आणि नंतर मग शिजवायला टाकते. कारण बऱ्याच वेळा आपण आपल्याला असं वाटतं की आपण निवडलेले आहे त्यामुळे एक दोन वेळाच धुतो, पण बऱ्याच वेळा दोन तीन वेळा धुतल्यानंतर त्याच्यामधला जो किडा वगैरे असेल, आणखी काही कचरा असेल तर ते खालीच राहतं. आणि मग दोन तीन वेळा जेव्हा आपण स्वच्छ करतो, डाळ असो किंवा तांदूळ असो, तर ते नंतर वरती येतं. त्यामुळे मग मी तरी दोन ते तीन वेळा तांदूळ जे आहे किंवा कुठलीही डाळ असेल, कडधान्य असेल तर ते धुवून घेते आणि त्यानंतर मग शिजवायला टाकते. तर छान असे टा तांदूळ धुवून घेतले. त्यानंतर पाणी उकळायला ठेवलं होतं आणि पाणी वगैरे उकळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ घातले आणि मस्त दोन ते तीन शिट्ट्या होऊ दिल्या आणि मस्त असा भात जो आहे तो आपला तयार झालेला होता. तर याला तुम्ही आता वाटाणे भात म्हणू शकता किंवा मग फोडणीचा भातसुद्धा म्हणू शकता. तर छान असा मस्त मऊसूद भात जो आहे तो झालेला होता. आणि मी याच्यामध्ये घातलं नव्हतं, अगदी जेवढे तांदूळ घेतले होते त्याच्या फक्त डबल पाणी मी याच्यामध्ये घातलं होतं, त्यामुळे भात जो आहे तो अगदी मौसूद आणि मोकळा झालेला होता.
पाणी
तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्लॉग आणि त्यासोबतच तुम्ही वाटाणे घालून भात कसा करता किंवा खिचडी कशी करता हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील.
आणि व्हिडिओला हाईप करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग परत
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.